सातारा जिल्ह्यातील वालूथ हे एक छोटं गाव. इथे राहणाऱ्या अनिल गोळे यांच्या कुटुंबाचं जीवन एका पिठाच्या गिरणीवर चालत होतं. गिरणीचा घरघर आवाज हा त्यांच्या संसाराचा आणि स्वप्नांचा आधार होता. अनिल आणि त्यांच्या पत्नीने कष्ट करून दोन मुली आणि एका मुलाला उच्च शिक्षण देण्याचा निश्चय केला होता. त्यांच्या याच कष्टाचे आणि जिद्दीचे फळ म्हणजे त्यांची मुलगी मोहिनी, जिने यशाची एक अतुलनीय गाथा लिहिली. चला तर मग जाणून घेऊयात मोहिनीचा सगळा प्रवास. मोहिनीचे प्राथमिक शिक्षण वालूत येथील जिल्हा परिषदेच्या शाळेत झालं. साधे सरकारी शाळेतले शिक्षण, पण तिचा अभ्यास करण्याचा उत्साह कधीही कमी झाला नाही. माध्यमिक शिक्षणासाठी ती हुमागाव येथील न्यू इंग्लिश स्कूलमध्ये गेली आणि दहावीत तिने तब्बल चौऱ्याण्णव पॉईंट शहाण्णव टक्के गुण मिळवून शाळेत पहिली आली. तिच्या या यशाने तिच्या आईवडिलांना खूप आनंद झाला. त्यांच्या पिठाच्या गिरणीतील प्रत्येक कणकण त्यांच्या मुलीच्या शिक्षणासाठी घेतलेल्या कष्टाची साक्ष देत होता. पुढे अकरावीत आणि बारावीचे शिक्षण तिने साताऱ्यातील यशवंतराव चव्हाण इन्स्टिट्यूट सायन्स येथे पूर्ण केलं. त्यानंतर कर्मवीर भाऊराव पाटील कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगमधून तिने स्थापत्य अभियांत्रिकीची पदवी संपादन केली. अभियंता झाल्यावर तिला सहजच चांगल्या पगाराची नोकरी आणि त्या नोकरीची संधी मिळाली असती, पण तिच्या मनात काहीतरी वेगळं करण्याची जिद्द होती. तिने महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची म्हणजेच एम पी एस सीची परीक्षा देण्याचा निर्णय घेतला. तिच्या या निर्णयाला तिच्या वडिलांनी पाठिंबा दिला. आमची परिस्थिती बेताची असली तरी माझ्या मुलांनी पाहिलेली स्वप्न पूर्ण करण्यासाठी मी वाटेल ते कष्ट करीन, असे सांगून त्यांनी मोहिनीच्या पंखांना बळ दिलं. मोहिनीने दिवस रात्र एक करून अभ्यास सुरू केला. तिची जिद्द आणि कठोर मेहनत लवकरच फळास आली. एम पी एस सी परीक्षेत तिने एकाच वर्षात तीन वेळा यश मिळवून हॅट्रिक साधली.
मार्च दोन हजार चोवीसमध्ये पहिल्यांदा ती एम पी एस सीच्या माध्यमातून सार्वजनिक बांधकाम विभागात सहाय्यक अभियंता या पदावर निवडली गेली. दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये दुसऱ्यांदा तिची जलसंधारण अधिकारी म्हणून जिल्हा परिषद ठाणे येथे नियुक्ती झाली. तर जुलै दोन हजार पंचवीस आणि तिसऱ्यांदा तिची पुन्हा सहाय्यक अभियंता सार्वजनिक विभागात सार्वजनिक बांधकाम विगा विभागात निवड झाली. एकाच वर्षात तीन वेगवेगळ्या परीक्षांमध्ये मिळवलेलं हे यश केवळ तिची बुद्धिमत्ता आणि मेहनत दर्शवते. तिच्या या कामगिरीने केवळ वालूत गावचाच नव्हे तर जावली तालुक्याचाही गौरव वाढवला. मोहिनीच्या या यशाबद्दल बोलताना तिचे वडील अनिल गोळे यांच्या डोळ्यात आनंदाश्रू होते. आमची परिस्थिती तशी पहिल्यापासूनच बेताचीच होती, पण माझ्या मुलांना उच्च शिक्षण द्यायचं हे ठरवलं होतं. आम्ही पिठाची गिरण चालवून गावकऱ्यांची दळणं दळून देतो. माझ्या पत्नीनेही मला खूप साथ दिली. आज मोहिनीने एम पी एस सी परीक्षेत मिळवलेल्या यशाने आमच्या सर्व कष्टाचं सार्थक झालं आहे, असं ते म्हणाले. मोहिनी गोळे किर्दत यांची ही यशोगाथा फक्त एम पी एस सीपुरती मर्यादित नाही, तर ही कथा आहे एका पित्याच्या कष्टाची, एका आईच्या समर्पणाची आणि एका मुलीच्या न संपणाऱ्या जिद्दीची. ही कथा आपल्याला शिकवते की परिस्थिती कितीही बिकट असली तरी जर आपल्या मनात प्रचंड इच्छाशक्ती आणि प्रामाणिक कष्टाची तयारी असेल तर आपण कोणत्याही स्वप्नाला गवसणी घालू शकतो. मोहिनीची ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करून आम्हाला नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला subscribe करा, व्हिडिओला लाईक करा.